नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 11 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात CID कडून आता कारवाईला जोर आला असून सुदर्शन घुलेसह 7 आरोपींवर मोक्का कायदा अंतर्गत आता गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच या प्रकरणातील आरोपींवर संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई करणारे असल्याचं सांगितलं होतं. यानंतर या प्रकरणातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, प्रतीक घुले, महेश केदार आणि कृष्णा आंधळे हे 6 आरोपी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यामुळे या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आल्याचं आता समजतंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून आता मोठा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह नागपूर महापालिका आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला पाहायचंच आहे. नागपूरलाही आम्ही स्वबळावर लढणार आहोत. उद्धव ठाकरेंनी आम्हाला तसे संकेत दिलेत. कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये लोकसभा विधानसभेत कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही, त्याचा फटका पक्षाला किंबहुना पक्षाच्या वाढीला बसतो. महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीत स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावेत असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी स्वबळाचा नारा दिलाय. ठाकरे गटाने स्वबळावर लढणार अशी घोषणा केल्यानंतर आता राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया उमटताना दिसतात. अशातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील एका वाक्यात याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना ठाकरे गटानं महाविकास आघाडी तोडण्याचा घेतलेला निर्णय हा आदित्य ठाकरे यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी घेण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर महाविकास आघाडीत एकमेकांवर पराभवाचं खापर आता फोडण्यात येतंय. त्यामुळे महाविकास आघाडीत धुसफूस सुरू असून आघाडी राहील की नाही अशी चर्चा सुरू झाली होती. ही चर्चा सुरू झालेली असतानाच आता महाविकास आघाडीत मोठी फूट पडली आहे. ठाकरे गटाने राज्यातील सर्वच्या सर्व महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेऊन आघाडीच्या एक्याला आता छेद दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडी फुटली असल्याचं सांगितलं जात आहे. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडी राहील की नाही त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही अशा शब्दात त्यांनी महाविकास आघाडीवर टीका टिप्पणी केली आहे. ठाकरे गटाच्या घोषणेनंतर आता काँग्रेसची भूमिका काय यावर काँग्रेसचे नेते अमित देशमुख यांनी मोठं भाष्य केलंय. प्रत्येक निवडणूक आणि निवडणुकीचे संदर्भ हे वेगवेगळे असतात, म्हणजेच लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुका. त्यामुळे याबाबत महाविकास आघाडीत चर्चा होईल. तसेच आता पुढे कशा पद्धतीने जायचं हे महाविकास आघाडीतील नेते हे चर्चा करतील आणि त्यानुसार निर्णय देखील घेतला जाईल असं वक्तव्य अमित देशमुख यांनी केलंय.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला महिना झाला असताना या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या 8 आरोपींना मोक्का कायद्याअंतर्गत आता कारवाई केली जाणार आहे. या संदर्भात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी मागणी केली आहे. जरांगे पाटील म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी देशमुख यांच्या कुटुंबाला शब्द दिलाय, सर्वांना मोक्का लावणार अशी देखील स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालणार आहे, सर्वांना फासावर लटकवणार, कुणालाही सोडणार नाही. मग आमची फक्त मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे, त्यांना फाशीची शिक्षा द्या, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. परळीत प्रवीण महाजन यांच्या नावे असलेली जमीन त्यांच्या मृत्यूनंतर माझ्या नावे करण्यात आली होती. या जमिनीची किंमत 3.5 कोटी रुपये इतकी होती. मात्र धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी माझ्याकडून ही जमीन जबरदस्तीने 21 लाख रुपयांना विकत घेतली असा आरोप सारंगी महाजन यांनी केला. इतकंच नाही तर मुंडे कुटुंबियांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याने सर्व व्यवहारांमध्ये भूमिका बजावली होती असा आरोपही सारंगी महाजन यांनी केलाय. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांनी सारंगी महाजन यांचे आरोप फेटाळून लावले असून हा व्यवहार करणारी मुंडे आडनावाची व्यक्ती ही वेगळीच असून त्यांनी सर्व व्यवहार हे नियमाने केले आहेत असं स्पष्ट करण्यात आलंय. महाविकास आघाडीत मोठी फूट पडताना दिसत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी खोचक शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठीच उद्धव ठाकरे यांचा सारा खटाटोप सुरू आहे अशी टीका करताना पण ठाकरे कुणाचेच नाहीत असा सल्ला देखील गुलाबराव पाटलांनी दिलाय. देशात 90% हिंदू आहेत, हे राष्ट्र हिंदू आहे, त्यासाठी कोणत्याही प्रमाणपत्राची गरज नाहीये. राज्यात हिंदुत्ववादी सरकार हे सत्तेवर आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कट्टर हिंदुत्ववादी आहेत. हिंदूंना सुरक्षित आणि आर्थिक सक्षम करणं हे ह्या सरकारचे प्रथम प्राधान्य राहणार आहे. इथे सर्वप्रथम हिंदूंचे हित पाहिले जाणार आहे असं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी केलंय. तर विशाळगडावर उरूस कसा होतोय हे मी पाहतोच असा इशारा देखील नितेश राणे यांनी दिलाय. बॉलिवूडमधील दिग्गज अभिनेते टिकू तलसानिया यांना हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती आता समोर येते. टिकू यांना रुग्णालयात भरती केलं असून त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या नाजूक असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र याबद्दल अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे आता त्यांचे चाहते देखील चिंताग्रस्त झाले आहेत.